जय जय रामकृष्ण हरी माऊली. आज आपण आमलकी एकादशी व्रतकथा आणि त्याचे महत्त्व श्रवण करूयात. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवामध्ये श्रीहरी विष्णूंना श्रेष्ठ स्थान आहे, तसेच आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त झाले आहे. श्रीहरी विष्णूंनी सृष्टीरचनेसाठी ब्रह्माजींना जन्म दिला. त्यांनी सृष्टीची रचना केली, तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाला सुद्धा जन्म दिला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे. त्याच्या प्रत्येक अंगात ईश्वराचे स्थान आहे. आत्ता आपण आमलकी एकादशीची व्रतकथा श्रवण करूयात. प्राचीन काळी महान राजा मांधाताने वशिष्ठ ऋषींना प्रश्न केला की, महर्षी, आपण जर माझ्यावर प्रसन्न आहात तर मला असे व्रत सांगा की ज्याने माझे कल्याण होईल. महर्षी वशिष्ठ बोलले, हे राजा, सर्व व्रतामध्ये उत्तम आणि शेवटी मोक्ष देते असे व्रत म्हणजे आमलकी एकादशीचे व्रत होय. राजा मांधाता बोलले, महर्षीजी, मला सांगा की या एकादशीच्या व्रताची उत्पत्ती कशी झाली आणि हे व्रत कसे करतात? महर्षी वशिष्ठ बोलले, हे राजा, मी तुम्हाला या व्रताची पूर्ण माहिती देतो. हे व्रत फाल्गुन शुक्ल पक्षात येते. या व्रताचे फळ प्राप्त केल्याने सर्व पाप नष्ट होतात. या व्रताचे पुण्य एक हजार गायीचे दान केल्याने जे पुण्य मिळते तेवढे आहे. आमलकी म्हणजे आवळा. याची उत्पत्तीही भगवान विष्णूच्या मुखातून झाली. मी आता तुम्हाला फार जुनी कथा सांगतो, ती ऐका. प्राचीन काळी वैदिक नावाचे नगर होते. त्या नगरात ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र या चारही वर्णातील लोक फार प्रसन्नपूर्वक राहत होते. या नगरात नेहमीचेच वेदाचे पठण होत असे. या नगरात कोणीच पापी, दुराचारी, नास्तिक असे कोणीच नव्हते. नगरामध्ये चैत्ररथ नावाचे चंद्रवंशी राजा राज्य करत होते. ते फार विद्वान व धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांच्या राज्यात कोणीच गरीब नव्हते. त्या राज्यातील प्रजाही विष्णुभक्त होती. तेथील लहान मोठे सर्व व्यक्ती एकादशीला उपवास करीत होते. एकदा फाल्गुन शुक्ल पक्षात आमलकी नावाची एकादशी आली. त्या दिवशी राजा व प्रजा यांनी आनंदपूर्वक एकादशीचा उपवास केला. राजाने आपल्या प्रजेबरोबर मंदिरामध्ये कळसाची स्थापना केली. धूप, दीप, नैवेद्य यांनी पूजा करीत होते. त्यांनी आवळा वृक्षाचे पूजन पण केले. त्याची स्तुती केली, प्रार्थना केली की माझ्या सर्व पापाचा सर्वनाश करा.
त्या रात्री तेथे सगळ्यांनी जागरण केले. त्याच रात्री तेथे एक शिकारी आला होता. तो महापापी व दुराचारी होता. आपल्या कुटुंबाचे पालनपोषण तो शिकार करत करून करत होता. त्या शिकाऱ्याला फारच भूक लागली होती. त्याला वाटले की येथे जेवणाची व्यवस्था किंवा प्रसाद तरी मिळेल, या उद्देशाने तो आला होता. तो मंदिरात एका कोपऱ्यात बसून होता. त्या ठिकाणी तो बसून एकादशीची व्रतकथा व महात्म्य ऐकत होता. या प्रकारे त्या शिकाऱ्याने संपूर्ण रात्र इतर लोकांबरोबर जागरून काढली. सकाळी सगळे आपापल्या घरी निघून गेले. शिकारी पण गेला. जेवण केले. काही दिवसांनी त्या शिकाऱ्याचा मृत्यू झाला. तो फार पापी होता. त्याला नरकात जावे लागणार होते. पण त्या दिवशी नकळत त्याच्याकडून एकादशीचे व्रत, उपवास व जागरण झाले. त्यामुळे सर्व पापाचे नष्ट होऊन त्याला पुण्याची प्राप्ती झाली. त्याला पुढील जन्म झाला त्या तो राजा विदुरथाच्या घरी झाला. त्याचे नाव वसुरथ असे होते. वसुरथ पुढे राजा बनला. तेथे चांगले प्रकारे राज्य केले. त्याच्या चेहऱ्यावरील तेज सूर्याप्रमाणे होते. त्याची कांता चंद्राप्रमाणे होती. क्षमेची प्रवृत्ती पृथ्वीवर होती. तो अत्यंत धार्मिक, सत्यवादी, कर्मवीर आणि विष्णुभक्त होता. तो प्रजेला पुत्रवत प्रेम देत असे. रोज दान धर्म करीत असे. एकदा राजा वसुरथ शिकार करण्यासाठी गेला असता त्याला दिशेची माहिती नसल्यामुळे जंगलात तो रस्ता भरकटला. तिथेच एका झाडाखाली झोपला. काही वेळाने तेथे डाकू आले. राजाला एकटे पाहून ते ओरडत होते, मारा मारा. आपल्या रा या राजाने आपले वडील, आजोबा व इतर भाऊबंधवांना मारले व काहींना राज्यातून काढून टाकले. आता आपण यांना मारून आपला बदला घेऊ, असे प्रकारे ते म्हणून राजाला मारू लागले. डाकू शस्त्र आणि अस्त्राने वार करत राहिले, परंतु अस्त्रशस्त्र राजाच्या शरीराला लागताच नष्ट होत होते. राजाला फुलाप्रमाणे जाणवत होते. देवाच्या कृपेने डाकूचे अस्त्रशस्त्र हे त्यांच्यावर प्रहार करत होते. त्यात सर्व डाकू जखमी होऊन बेशुद्ध झाले. तेव्हा राजाच्या शरीरातून एक सुंदर स्त्री बाहेर पडली. त्यांनी विविध अलंकार घातले होते. त्यांचे डोळे भयंकर लाल, जणू डोळ्यातून आग निघून पाहत होती असे होते. तेव्हा त्या मृत्यूच्या देवीप्रमाणे दिसत होत्या. त्यांनी काही क्षणातच सर्व डाकूंचा वध केला. राजा जेव्हा झोपेतून उठून पाहिले की त्यांच्या आजूबाजूला कित्येक डाकू मरून पडले आहेत. ते विचार करत होते की आपल्याला कोणी बरे वाचवले, कोणी जवळचा व्यक्ती का तर नव्हे. हे विचार करत असताना आकाशवाणी झाली की भगवान विष्णूजीच्या शिवाय तुमचे रक्षण आणखी कोण करणार. ही आकाशवाणी ऐकून राजाने भगवान विष्णूंचे स्मरण करून त्यांना प्रणाम केला व आपल्या राज्यात परत सुखरूप आले. वशिष्ठ ऋषी बोलले, राजा, हा सर्व आमलकी एकादशी व्रताचा प्रभाव आहे. जो कोणी आमलकी एकादशीचे व्रत करतो तो प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करतो आणि शेवटी वैकुंठधाम प्राप्त करून घेतो. जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.